नमस्कार मित्रांनो, आजच्या आजचा व्हिडिओ सर्वांसाठी खूप खास आहे, कारण की या ठिकाणी मला सांगायला अत्यंत लाज वाटत आहे की भारतात सर्वात जास्त भ्रष्टाचार वाढलेला आहे आणि या ठिकाणी जे सरकारी अधिकारी व कर्मचारी आहे यांना सरकार खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी पगार देते. एवढा छान पगार असून देखील या ठिकाणी भिकाऱ्यासारखा भ्रष्टाचार करण्याचं प्रमाण या ठिकाणी वाढलेलं आहे आणि भगवंत अशा जे यांचे जे फळ आहे हे अप्रत्यक्षपणे त्यांच्या जीवनात देत असते. जसे की तुम्ही बघतच आहात, भ्रष्टाचार केल्यावर त्यांच्या वैयक्तिक जीवनात कशा प्रकारे चांगले चांगले बदल घडतात आणि त्याने ते आयुष्यभर दुःखी राहतात. तुम्ही असे बघितले असतील असे अधिकारी की त्यांच्याकडे खूप पैसा असतो, परंतु त्यांच्या जीवनामध्ये एवढा सुंदर बदल घडतो की ते आयुष्यभर दुःखी राहतात. ठीक आहे, त्याच्यानंतर खूप गोष्टीने त्रस्त राहतात. तर ते अशाच महान कर्मांचे फळं असतात, गरिबांकडून पैसा लुटलेले असते, त्याच्यानंतर गोरगरिबांचा पैसा या ठिकाणी भ्रष्टाचार म्हणजे मित्रांनो तुमच्या आमच्या सरकारचा जो पैसा आहे हा आपल्या टॅक्समधून गोळा झालेला आहे, हा सर्व नागरिकांचाच पैसा आहे. परंतु असे भिकाऱ्यासारखे धंदे करून जे भ्रष्टाचार या ठिकाणी अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी केलेला आहे तो भ्रष्टाचार मित्रांनो चांगल्या मार्ग आहे, वाईट मार्गाने आलेली संपत्ती ही वाईट मार्गाला जात असते, आपण लहानपणापासून बघत आलो. तसंच मित्रांनो तुम्ही या ठिकाणी बघू शकता वाईट मार्गानेच जाते संपत्ती आणि हे बोलायची गरज नाही, हे या ठिकाणी तुमच्या तुम्ही तुमच्या डोळ्याने बघू शकता संबंधित भ्रष्टाचार करणारे व्यक्ती त्यांच्या जीवनामध्ये कशा प्रकारचे बदल घडतात आणि ते आयुष्यभर दुःखी राहतात. असो, आपल्याला जास्त आपलं तोंड खराब करायचं नाही आहे त्यांच्याबद्दल बोलून. तर मी या ठिकाणी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. हे बघा, या ठिकाणी दिल्ली येथे भ्रष्टाचाराचा प्रश्न दिल्ली येथे भ्रष्टाचाराचा प्रश्न गांभीर्याने घेत नसल्याने तसेच देशात पत्रकारांवर सातत्याने हल्ले होत आहे. ठीक आहे, असो, हे पत्रकार जरी या ठिकाणी गप्प बसले तरी मी या ठिकाणी तुम्हाला एक सामान्य नागरिक म्हणून कलम एकोणावीस अंतर्गत भाषा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा जो मूलभूत हक्क आहे या अंतर्गत तुम्हाला मी माहिती सांगणार आहे मित्रांनो. ठीक आहे, आता बघा, इंटरनॅशनलच्या केलेल्या अहवालानुसार एकशे दहा देशात भ्रष्टाचाराची अधिक दोन हजार चोवीसमध्ये कितव्या स्थानावर, सव्वीसव्या स्थानावर. म्हणजे किती मो- खूप लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे मित्रांनो. संपूर्ण जगाच्या पाठीवर सव्वीसव्या क्रमांक भारताचा आपल्याला दिसत आहे. या ठिकाणी आपण काही वाईट शब्द नाही वापरू शकत, परंतु पैसे खाण्याच्या बाबतीत या ठिकाणी सव्वीसव्या क्रमांकात दिसत आहे. ठीक आहे, आता बघा, एकशे तेहतीसव्या स्थानावरून तीनशे पस्तीस या स्थानावर गेलेला आहे. ठीक आहे. भ्रष्टाचारात श्रीलंका तर बांगलादेश एकोणपन्नासव्या. म्हणजे आपल्याला हे बघायला मिळते की मानवी वृत्ती किती हरामी आहे. या ठिकाणी पैसे खाण्यासाठी कुठला पण थरापर्यंत पोहोचू शकतात. म्हणजेच मानवी मन हे समाधानी नाही मित्रांनो. शासनाने तुम्हाला जरी वेतन दिलं तरी तुमचं मन समाधानी राहत नाही. या ठिकाणी गोरगरिबांच्या टाऊवरचं लोणी खाण्याचं काम या ठिकाणी केलं जाते. ठीक आहे. आता हे बघा, लोकशाहीत की सौरशासित देशात होतो भ्रष्टाचार. लोकशाही मजबूत असलेल्या देशांमध्ये भ्रष्टाचाराचे प्रमाण कमी आहे. पूर्णपणे लोकशाही असलेल्या देशात चा स्कोअर त्र्याहत्तर टक्के आहे. आता आपल्या माझी तरी अशी पूर्ण इच्छा आहे, आता भ्रष्टाचार झालाच नाही पाहिजे मित्रांनो. आता ऑनलाईनचा दुनिया आहे, टेक्नॉलॉजीचा युग आहे आणि नागरिक हे खूप साक्षर आहेत. त्याच्यामुळे कुठल्याही व्यक्तीने जर भीक मागण्याचा प्रयत्न केला तर अशा भिकारड्या व्यक्तीला या ठिकाणी भीक अजिबात द्यायची नाही. सरळ त्याची तक्रार वरिष्ठ अधिकाऱ्याकडे करायची किंवा ऑनलाईन काम करायचे, कारण ऑनलाईनमध्ये या ठिकाणी भ्रष्टाचार होत नाही. ठीक आहे. आणि तुम्हीसुद्धा या ठिकाणी भावांनो, तुम्हीसुद्धा या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं तुम्ही या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं मित्रांनो जे वाईट काम करू नका, जेणेकरून तुम्हाला भ्रष्टाचार देण्याची वेळ येईल. ठीक आहे. आता बघा, अर्धवट लोकशाही म्हणजे लोकशाही असली तरी काही मूलभूत त्रुटी असलेल्या पन्नास देशांचा स्कोअर सत्तेचाळीस आहे. तर स्वयंशासी सत्ता म्हणजे जिथे नागरिकांच्या हक्कावर बंधने असतात आणि सत्ता एकाधि एकाधिकारशाही पद्धतीने चालवली जाते, अशा पंच्याण्णव देशांचा स्कोअर तेहतीस आहे. असो, परंतु आपल्याला भारताशी घेणं देणं आहे, कोणा जगाशी घेणं देणं नाही आहे. हे बघा या ठिकाणी कोणाच्या काळात यू पी ए सरकार, एन डी ए सरकार, म्हणजे हे राष्ट्रीय जे ग्रीन आहे ते काँग्रेसचं आहे आणि जे ऑरेंज आहे ते बी जे पीचं सरकार आहे. ठीक आहे. तर हे बघा या ठिकाणी भ्रष्टाचार या ठिकाणी इकडे एका बाजूला आपल्याला दोन हजार तेराचा तेरापासून बघूया. बा दोन हजार तेराला या ठिकाणी किती आहे, चौऱ्याण्णव टक्के आहे आणि दोन हजार चोवीसला शहाण्णव टक्के. म्हणजे भाऊ आपल्याला सरळ सरळ लाजच वाटायला पाहिजे या ठिकाणी की भ्रष्टाचार वाढलेला आहे. तंत्रज्ञानाचं दुनि तंत्रज्ञानाचं युग असल्यावरती, ऑनलाईन युग असल्यावरती आणि एकीकडे भारतात दारिद्र्याचं प्रमाणसुद्धा वाढलेलं आहे. असे बरेचसे लोक आहेत मित्रांनो की ते उपाशी झोपतात, अंध अपंग असे खूप लोक आपल्या भारतामध्ये आहे. त्यांना या ठिकाणी बरेचसे असे कोट्यावधी मुलं आहेत ते बेरोजगार आहे, त्यांना नोकऱ्या नाही आहेत. आणि एकीकडे लोक मोर्चे काढतात, आमचा पगार वाढला पाहिजे, आम्हाला पेन्शन मिळाली पाहिजे. मित्रांनो, आपण स्वतःसाठी जर कुत्रंसुद्धा या ठिकाणी विचार करते, परंतु इतरांसाठी विचार करणे हा मानवधर्म आहे मित्रांनो. म्हणून इतरांसाठी सुद्धा विचार करता आला पाहिजे.
या ठिकाणी बघू शकता, अतिशय निर्लज्ज गोष्ट आहे मित्रांनो, भ्रष्टाचार वाढलेला आपल्याला दिसत आहे. ठीक आहे, बघा भ्रष्टाचार खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आपल्याला दिसत आहे. खरं तर माझी सर्व पत्रकार बांधवांना आणि सर्व मीडियाला विनंती आहे की ही जी बातमी आहे ही तात्काळ पूर्ण महाराष्ट्रभर पोहोचावी आणि सर्व झोपलेल्या सर्व नागरिकांचे डोळे या ठिकाणी उघडा, जेणेकरून भ्रष्टाचार या ठिकाणी थांबला पाहिजे मित्रांनो. त्याचबरोबर कुठलाही अधिकारी जर भ्रष्टाचार करताना सापडला तर त्याला या ठिकाणी तात्काळ नोकरीहून बडतर्फ करून टाकावे किंवा कायमस्वरूपी नोकरीहून काढून टाकावे, अशी मी या ठिकाणी विनंती करेल. कारण प्रत्येकाला माहिती आहे भ्रष्टाचार केल्यावर सुद्धा सरकार आपल्याला नोकरीहून काढत नाही. त्याच्यावर निर्लज्जपणे भ्रष्टाचार करण्याची हिंमत आणि आनंद या ठिकाणी हे लोक घेतात. त्याच्यामुळे भ्रष्टाचार जर केला मित्रांनो, मी जर देशाचा मुख्यमंत्री असतो, या राज्याचा मुख्यमंत्री असतो, देशाचा पंतप्रधान असतो, तर मी असंच केलं असतं. आणि माझी विनंती आहे आदरणीय श्री नरेंद्र मोदी यांना, त्याचबरोबर देवेंद्रजी फडणवीस यांना की या ठिकाणी जे असे भ्रष्टाचार करणारे अधिकारी आहेत यांना ताबडतोब ज्यांनी भ्रष्टाचार केला त्यांना कायमस्वरूपी नोकरीहून काढून टाकावे आणि त्यांना कुठेही नोकरी मिळणार नाही. ज्याप्रमाणे लष्करामध्ये, मिलिटरीमध्ये कडक नियम असतात त्याप्रमाणे कडक नियम करा. ठीक आहे, चला तर मित्रांनो, अशा प्रकारचं बघा तुम्ही या ठिकाणी दुष्कर्म सुरू आहे. यांना कठोर शिक्षा व्हायला पाहिजे, परंतु होत नाही. या सर्व झोपलेले आहेत. पण मित्रांनो तुम्हाला एक गोष्ट सांगतो, जरी हे पकडले गेले नाहीत, जरी यांच्यावर कुठली कारवाई झाली नाही, जरी हे गरिबांच्या टावर लोणी खात असले तरी या सर्वांना नोकरीहून तर नाही, परंतु यांच्या आयुष्यातून परमेश्वर काढणार आहे, भगवंत त्यांना यांच्या आयुष्यातून काढणार आहे नक्कीच. कारण आपण जरी झोपलेलो असलो तरी भगवंत हा झोपलेला नाही आहे. तो जे कार्य करतो परंतु ते अप्रत्यक्षपणे करतो, ते आपल्यासारख्या लोकांना, सामान्य लोकांना कळत नाही मित्रांनो. मी बघू शकता त्यांच्या वैयक्तिक जीवनात भ्रष्टाचारी लोकांच्या वैयक्तिक जीवनात किती चांगल्या प्रकारे बदल घडताना दिसतात. हे तुम्ही आम्ही काहीच नाही करत, हे परमेश्वर करते. असो, तर बघू शकता तुम्ही या ठिकाणी भ्रष्टाचार कोणाच्या काळात किती झाला हे बघा. जागतिक क्रमवारी भारत शहाण्णवा, म्हणजे या ठिकाणी खूप मोठी शरम वाटासारखी गोष्ट आहे मित्रांनो. खूप निर्लज्ज बाब आहे आपल्या भारतासाठी. ताबडतोब याचा शोध सरकारने घ्यावा आणि ज्यांनी ज्यांनी केला त्यांना कठोर कारवाई करावी. कठोर कारवाई म्हणजे त्यांनी त्याला डायरेक्ट कायमस्वरूपी नोकरी बडतर्फ करावे, जेणेकरून भविष्यात कुठलाही अधिकारी या ठिकाणी असं करण्याचा या ठिकाणी विचार करणार नाही. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हॉट्सअपवर पोहोचवा, जास्तीत जास्त व्हॉट्सअपवर ग्रुपवर शेअर करा, जेणेकरून कुणीही सर्व नागरिकांचे डोळे या ठिकाणी उघडले पाहिजे. ठीक आहे, सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय महाराष्ट्र.